Swarajya News Marathi, माझा हक्क माझं राज्य, स्वराज्य. मनमाड-इंदूर रेल्वे प्रकल्पासाठी होणाऱ्या भूसंपादनावरून प्रशासकीय यंत्रणा आणि शेतकरी यांच्यातील संघर्ष आता तीव्र झालाय. सरकारनं देऊ केलेला तुटपुंजा मोबदला शेतकऱ्यांनी साफ फेटाळून लावलाय. आमची सुपीक जमीन कोणत्याही परिस्थितीत देणार नाही, असा आक्रमक पवित्रा घेत शेतकऱ्यांनी मनमाड रेल्वे स्थानकावर जोरदार आंदोलन केलं. सरकारनं निश्चित केलेला मोबदला चालू बाजारभावाच्या तुलनेत अतिशय कमी असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. मिळणाऱ्या पैशातून शेतकऱ्यांचं योग्य पुनर्वसन होणं शक्य नाही. ही जमीन केवळ मातीचा तुकडा नसून आमच्या उपजीविकेचं एकमेव साधन आहे, अशा भावना आंदोलक शेतकऱ्यांनी व्यक्त केल्या आहेत. जोपर्यंत शासन जमिनीचा योग्य मोबदला आणि मागण्या मान्य करत नाही, तोपर्यंत माघार घेणार नसल्याचंही स्पष्ट केलं आहे. मनमाड-इंदूर रेल्वे मार्गासाठी जमीन अधिग्रहित करण्याचे आदेश सरकारनं दिले असले तरी जमिनीच्या मूल्यांकनावरून अद्याप तोडगा निघालेला नाहीये. बाधित शेतकऱ्यांनी प्रति एकर एक कोटी रुपयांपेक्षा जास्त मोबदला मिळावा अशी मागणी लावून धरली आहे. शेतकऱ्यांनी अद्याप या वाढीव दराबाबत कोणताही ठोस निर्णय न घेतल्यानं शेतकरी संतप्त आहेत. शेतकरी आणि सरकार यांच्यातील या वादामुळं महत्वाकांक्षी मनमाड-इंदूर रेल्वे मार्गाचं काम रखडण्याची चिन्ह दिसत आहेत. रेल्वे प्रशासनाला जमिनीचा ताबा मिळवण्यात अडचणी येत असल्यानं प्रकल्पाचा खर्च आणि वेळ दोन्हीही वाढण्याची शक्यता आहे. आता या कोंडीतून शासन काय मार्ग काढतं आणि रेल्वेचं काम कधी सुरू होतं याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे. News bureau, Swarajya News Marathi, Nashik.